दंड भरून नियम न पाळता स्वयंस्फूर्तीने वाहतुकीचे नियम पाळा. रस्ता सुरक्षा अभियानाचे उद्घाटन. वाहतुकीच्या नियमांचे पालन न करता दंड भरून मोकळे न होता स्वयंस्फूर्तीने वाहतुकीचे नियम पाळा, जेणेकरून अपघाताला आपोआपच आळा बसेल. मानवी चुकीने होणाऱ्या अपघातानंतर त्यांच्या कुटुंबावर कोसळणाऱ्या संकटाला सामोरे जाताना भोगावे लागणारे परिणाम हे सर्वसामान्य माहीत आहे. म्हणून वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन प्रभारी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रमोद घाटोळ यांनी बुधवार दिनांक एक जानेवारी रोजी रस्ता सुरक्षा अभियानाचे उद्घाटन प्रसंगी केले. रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस निमित्त प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या शिकाऊ अनुज्ञप्ती सभागृहात मोटार वाहन निरीक्षक प्रमोद सरोदे, गोरखनाथ शेलार प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाकरिता अधिकारी, कर्मचारी व शिकाऊ अनुज्ञप्तीधारक आणि वाहन चालक उपस्थित होते. महिनाभर राबविण्यात येणाऱ्या रस्ता सुरक्षा अभियान हा संपूर्ण वर्षभर राबविण्यात येतो व वाहन चालकांना वेळोवेळी वाहतुकीच्या नियमाची माहिती देण्यात येते, जेणेकरून अपघाताच्या वाढत्या संख्येला आळा घालता येईल ही या मागची मुख्य भूमिका होय, असे प्रमोद घाटोळ, प्रभारी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी प्रतिपादन केले. मोटार वाहन निरीक्षक सागर ठोसरे यांनी वाहन चालकांना प्रतिज्ञा दिली. याप्रसंगी विजय गावंडे, करवसुली अधिकारी सतीश राठोड, ऋषिकेश गावंडे, सागर ठोसरे, गणेश शिरगिरे, शिवशंकर कातडे, अमोल बोरे, दीक्षा आढाव, सोएब शेख, राहुल सरकटे, सचिन बडगे, प्रमोद राजनकर, नितेश चुलरे, देवानंद खंडारे, संगीता भिलावेकर, मिनल गिरे आदी कर्मचारी, अधिकारी व वाहन चालक प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचालन अनिल मानकर, जनसंपर्क अधिकारी यांनी, तर आभार प्रदर्शन कांचन जाधव, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक यांनी केले.
आणि लगेच लगेच ॲम्ब्युलन्सला त्या ॲड्रेसचा पत्ता सांगून लगेच तिथे त्या अपघातग्रस्त वाहन चालकाला किंवा जो असेल पॅसेंजरला मदत करायचा प्रयत्न करा. आपल्या माध्यमातून हेच आवाहन करतो की वाहन हे आपल्या सुविधेसाठी आहे आणि आपला जीव खूप मूल्य मौल्यवान आहे. त्यामुळं आपला जीव वाचवून आपल्याला दुसऱ्यांचा कसा वाचवता येईल जीव हे पाहूनच आपण वाहन चालवलं पाहिजे. नाही तर वाहन परवाना मिळाला म्हणजे आपण सुसाट वेगाने धावणे हे एकदम अयोग्य पद्धतीने आहे, कारण वाहनांचा वेग सध्या वाढता आहे. प्रत्येकाला नियोजनपूर्वक जर पाच ते दहा मिनिटं अगोदर निघलो तर कधीही अपघात होणार नाही आणि रस्त्यावरच्या वाहनांच्या नियमाचं पालन केलं तर अपघात निश्चितच कमी होतील. एवढे बोलून मी दोन शब्द पूर्ण करतो.
छोट्या छोट्या गोष्टी आणि या कृतीमधून आपल्याला अपघाताचं प्रमाण हे कमी करता येऊ शकते. त्याचप्रमाणे आपल्या समोरून एखादा अपघात झालेला असेल त्यावेळेस आपण आता गुड सेमिरिटन म्हणून हा हे आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण मोबाईल क्रमांक एकशे आठ वर क्रमांक डायल करून ॲम्ब्युलन्सला लगेच कॉल केला पाहिजे. त्यांना नाहक त्रास कोणत्याही पब्लिकला होणार नाही याची सुद्धा आता काळजी घेण्यात आलेली आहे आणि पोलिसांकडून किंवा कोणत्याही विभागाकडून तुम्हाला विचारणा सुद्धा होणार नाही. परंतु अपघात झाल्यानंतर पहिला हा एक घंटा हा गोल्डन आवर म्हणून गणला जातो आणि त्या वेळामध्ये जर अपघातग्रस्त एखाद्या व्यक्तीला जर लगेचच्या लगेच त्वरित उपचार मिळाले तर त्याचा जीव वाचू शकतो आणि ते आपल्याकडून काम होऊ शकतं. त्यामुळं कोणत्याही आम्हाला सर्वांचं आव्हान आहे सर्वांना की कुठेही तुम्ही जाताना कुठेही कोणत्या रस्त्यामध्ये कुठं अपघात जर तुम्हाला दिसला तर दोन मिनिटं तुमचे द्या तुम्ही महत्त्वाचा वेळ आणि एकशे आठ वर डायल करा आणि लगेचच्या लगेच ॲम्ब्युलन्सला ते.